हाय टू फॅमिली, जय महाराष्ट्र. हे बघा, मी गुढीची साडी ही करती, बनवते. हे बघा, गुड्या पाडून घेतल्या. हे बघा, कट करून गुड्या पाडून ही लेस लावली मी. एवढी साडीच्या पदराला लेस, पदराचं कापड आहे. आपण ते ब्लाऊज पीस शिवतो ना त्याची. तर या गुड्या पाडून घेतल्यात मी. ही लेस मी नंतर लावली. आता जरा इस्त्रीने आपण फिरवून घ्यायची इस्त्री. या प्लेट बरोबर घ्यायच्यात पाडून आणि नंतर आपण इथं शिलाई मारायची. हे बघा, हे प्लेटा पाडलेल्या आहेत ना, जुळवून घ्यायच्यात आपल्याला आणि नंतर शिलाई मारायची. आपण शिलाई मारून घेणार आहे याच्यावर एक सारख्या प्लेटा करून. नंतर आपल्याला इथं पॉकेट बनवायचंय. आपण ही शिलाई मारून घेऊ अगोदर. आता ही प्लेट आपल्या पॅक झाल्यात. हे बघा. बंद कर. आता ह्या कापडातून आपल्याला पॉकेट बनवायचंय. त्या पॉकेटला पण आपण लेस लावणार आहे. तर आता पॉकेटचा कपडा कापून घेते मी, नंतर दाखवते तुम्हाला. हे बघा, साडीच्या पिसाच्या त्याच्या नाड्या शिवून घेतलेत मी आणि गोंडे पण आपण त्याच्याच लावलेत, लेस लावली गोंड्यांना आणि टोपी तयार घेतली त्याच कापडातून. आता आपल्याला ही जोडायचं इथं टोपी. ही गुढीत अशी अडकवण्यासाठी आपल्याला टोपी जोडून घ्यायची. तर आपण आता ही जोडून घेऊ इथं बरोबर. टोपी जोडून घ्यायची आपल्याला, अशी पुरी टोपी जोडून घ्यायची याला. ही बघा, गुढीसाठी तयार झाली आपली साडी. ब्लाऊज पीस होतं साडीतलं, त्याला मी लेस लावली आणि शिवली गुढीची साडी. कशी झाली सांगा. हे बघा, दिसत नाही नीट. ही नाडी नाडी लावली मी त्याचीच बनवून आणि ही लावलेत गोंडे. ही पॉकेट शिवले पाठीमागे. हे बघा, आपल्याला अडकवायला येते त्यासाठी.
हे बघा, असं का दिसतंय बरं, नीट दिसेना. एक मिनिट. ही बघा आपली साडी तयार झाली शिवून. ब्लाऊज पिसात नाही, ब्लाऊज पिसाची साडी शिवली मी. ब्लाऊज पीसची साडी बनवली, छान झाली बघा. तर कशी झाली सांगा कमेंट करून, लाईक करा, शेअर करा व्हिडिओ आवडल्यास. हे बघा गुडीसाठी साडी शिवली मी, मस्त. कशी वाटती सांगा. अशी गुडीला लावायची. कशी वाटती साडी सांगा. गुडी बॅटला अडकावली मी. ही बघा, गुडीसाठी साडी मी शिवलेली, फक्त ब्लाऊज पीसची साडी ही, फक्त ही लेस लावली. ही एवढंच ब्लाऊज पीसला लेस होतं, ती बाहेरला असतं, ती ती पाठीमागे जाते, मग ही लेस लावून मी शिवली. गोंडे लावलेत, हे बघा, ही कप्पा केलाय अडकवायला. ही बघा बॅटमध्ये अडकवली मी. तर कशी झाली सांगा ही साडी, ब्लाऊज पीसची साडी आपण गुढीसाठी शिवली. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा नवीन कोण असतील त्यांनी. चला तर मग बाय, आणि कमेंट करून सांगा कशी झाली ब्लाऊज पीसची गुढीची साडी. Bye bye. हे बघा ब्लाऊज पीस पण बनवलंय मी ह्याला, ब्लाऊज पीस. आता आपल्याला इथून हे बघा ओटी टाकायची ह्याच्यात ब्लाऊज पीस मध्ये. हे बघा जोडून घेतलंय मी, हे बघा साडीला जोडून घेतलंय वरच्या ह्याला. आता ह्यातून आपण ओटी सोडणार, ह्याच्यात ओटी भरणार ह्याच्यात, ह्या ब्लाऊज पीस मध्ये ओटी पण सांडणार नाही आणि काहीच नाही. आणि हे आपण वरून मग काठीला हे नाड्या अशा बांधून टाकणार. हे बघा असं पॅक करून टाकणार हे अशा. इथं आपली अशी गाठ बसणार छोटीशी. एका पीस पासून मी बनवले, त्याच्यातच ब्लाऊज पीस पण बनवले. हे बघा डिझाईन लावून ब्लाऊज पीस. हे बघा, हे काय ही साडी, ही ब्लाऊज पीस. हे बघा ह्याला जोडले आणि इथं मध्ये का हे केलंय ब्लाऊज पीसला. आता ह्याच्यात आपण ओटी भरली ना तरी चालती, ह्याच्यातच ओटी ठेवायची, सांडत नाही आणि काय नाही. आणि अशी आपण गुढीला बांधायची नाडी बांधून काठीला. चला तर मग कसं झाली सांगा बरं का मला, ही कमेंट करून सांगा मी साडी कशी शिवली. हे बघा ही ब्लाऊज पीस, ब्लाऊज पीस पण त्याचंच बनवलंय. आणि ही साडी हे बघा. ही वटी भरायची ह्याच्यात, वटीचं सामान ह्याच्यात ठेवायचं आणि पॅक होतंय वरून आपला तांब्या, वरून इथं तांब्या बसतोच आणि बांधून टाकायचं काठीला या नाडीने. चला तर मग कशी झाली साडी सांगा.